महाराष्ट्रात विधानसभेचं वातावरण हळूहळू तापू लागलं असून येथील जनता आपल्या नेत्यावरील प्रेमासाठी काय काय करू शकते याचाच प्रत्यय आज सोलापूर जिल्ह्यातील माढा विधानसभा मतदारसंघामध्ये आला. माढा तालुक्यातील वडोली या गावामध्ये श्री विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन असलेले अभिजित पाटील हे गाव भेटीसाठी गेले असता चक्क ग्रामस्थांनी अभिजित पाटील यांची घोड्यावरून मिरवणूक काढून मोठ्या उत्साहात स्वागत केलं. घोड्यावरून मिरवणूक काढल्यानंतर लोकांचं प्रेम काय असतं याचा प्रत्यय मी माढा विधानसभा मतदारसंघातील जनतेकडून घेतो आहे. व्यक्तिगत माणसांच्या आयुष्यात घोड्यावर बसण्याचा क्षण हा एकदाच असतो, परंतु घोड्यावर बसून हलगीच्या तालात आमदार होण्यापूर्वीच आमदार म्हणून अविस्मरणीय मिरवणूक वडोली येथील ग्रामस्थांनी काढल्याबद्दल अभिजित पाटील हे भारावून गेले होते. यावेळी बोलताना अभिजित पाटील म्हणाले की माढा विधानसभा मतदारसंघामध्ये अनेक प्रश्न प्रलंबित आहेत. यावर एकच तोडगा म्हणजे इथं बदल घडवणं आणि त्याच बदलांवर आपल्याला काम करण्याची प्रचंड मोठी संधी आहे. शेतकऱ्याचं हित डोळ्यासमोर ठेवून अविरत काम करण्याची भूमिका जनमानसात मिसळली की आपल्याला आपोआपच लागते, असेही उद्गार अभिजित पाटलांनी काढले. यावेळी वडोलीचे सरपंच माननीय सतीश काळे तसेच डी व्ही पी बँकेचे नूतन चेअरमन असलेले औदुंबर महाडिक, उपसरपंच साधून पडळकर, विविध कार्यकारी सोसायटी चेअरमन शंकर सुरवसे, धनाजी काळे, प्रगतशील बागायतदार भगवान बंडगर, गोरख पडळकर यांसह आदी ग्रामस्थ उपस्थित होते. माढा विधानसभा मतदारसंघामध्ये विद्यमान आमदार असलेले बबनदादा शिंदे यांचे चिरंजीव रणजितसिंह शिंदे यांच्याविरुद्ध विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन असलेले अभिजित पाटील या दोघांमध्ये मुख्यतः लढत होण्याची चिन्ह दिसत आहेत. येणाऱ्या काळात हा सामना कसा रंगतो याकडे सर्व जिल्ह्याचं लक्ष लागून असणार आहे.